चार जून रोजी होणाऱ्या मतमोजणीची तयारी पूर्ण झालेली आहे. जगभरात पहिल्यांदाच चौसष्ट कोटी दोन लाख लोकांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. जगभरातल्या कोणत्याही देशात इतक्या विक्रमी संख्येनं मतदान झालेलं नाही, अशी माहिती मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी दिलेली आहे. म्हणजेच मतदानाचा विश्वविक्रम आपण केला, असा त्यांच्या बोलण्याचा अर्थ होता. आता मतदान तर झालेलं आहे, पण निकाल कसा लागणार याकडे सगळ्यांच्याच नजरा आहेत. निवडणूक आयोगानं चार जूनची तयारी आधीपासूनच केली, कारण एकूण पाचशे त्रेचाळीस मतदारसंघातल्या उमेदवारांचं आणि एकूणच देशाचं भवितव्य यातून ठरणार आहे. अशा आपल्या विशाल देशातली मतमोजणीची प्रक्रिया नेमकी कशी असते, कोण करतं ही मतमोजणी, असे प्रश्न जर तुमच्या मनात पडले असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि सोबतच BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. निवडणुकीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाकडून जेव्हा जाहीर केला जातो तेव्हाच निकालासंदर्भातलं वेळापत्रक देखील ठरवलं जातं. मतमोजणीची तारीख, वेळ याचा त्यामध्ये समावेश असतो. प्रत्येक मतदारसंघातली निवडणूक व्यवस्थित पार पाडण्याची जबाबदारी ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावरती म्हणजेच रिटर्निंग ऑफिसरवरती असते. निवडणूक निर्णय अधिकारी मतमोजणीसाठीची जी काही ठिकाणं आहेत ती ठरवत असतो. या संदर्भातलं सर्व नियोजन त्याच्याच देखरेखीखाली होत असतं. राज्य सरकारच्या मदतीनं निवडणूक आयोग निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नियुक्ती करतं. मतमोजणी कुठे होत असते तर सरकारी शाळा, महाविद्यालय, सरकारी कार्यालय अशा ठिकाणी ती होत असते. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या मदतीसाठी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी देखील असतो. हे निवडणूक निर्णय अधिकारी पोस्टल बॅलेट्सची मतमोजणी हे करत असतात, तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी हे ईव्हीएमच्या मतमोजणीचे निरीक्षण करतात. लोकसत्ताच्या रिपोर्टनुसार या सगळ्या प्रक्रियेवर काउंटिंग एजंट्सकडून लक्ष ठेवलं जातं. निवडणूक आयोग प्रत्येक टेबलासाठी एक मतमोजणी पर्यवेक्षक म्हणजेच काउंटिंग सुपरवायझर, एक मतमोजणी सहाय्यक म्हणजेच काउंटिंग असिस्टंट आणि एक सूक्ष्म निरीक्षक म्हणजेच मायक्रो ऑब्झर्वर यांची नियुक्ती करत असतो. हे जे काही काउंटिंग टेबल असतात ते ईव्हीएम पासून काही अंतरावरती ठेवलेले असतात, ज्यामुळे मशीनला कुणीही हात लावून छेडछाड करू शकणार नाही. ईव्हीएम मशीन आणि काउंटिंग टेबल या दरम्यानही दोरी आणि बॅरिकेड्स लावून अडथळा तयार केलेला असतो. म्हणजेच काउंटिंग एजंट्स लांबूनच या सर्व प्रक्रियेवरती नजर ठेवू शकतात.
निवडणूक आयोगानं या संदर्भात काही मार्गदर्शक तत्व ही ठरवून दिलेली आहेत. त्यानुसार निष्पक्षता बाळगत तीन टप्प्यांची प्रक्रिया करून मतमोजणीसाठीच्या एजंटची निवड होत असते. ईव्हीएमच्या कंट्रोल युनिटवर बांधलेल्या महत्त्वाच्या सीलची पडताळणी करणं, मशीन बरोबर छेडछाड झालेली नाही याची खात्री करून घेणं हे काम काउंटिंग एजंट करत असतात. मतमोजणी ज्या ठिकाणी होणार आहे त्या हॉलमध्ये चौदा टेबल समांतरपणे ठेवलेले असतात. जर एखाद्या राज्यात लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक एकाच वेळी होत असेल तर चौदा मधले सात टेबल लोकसभेच्या निवडणुकीच्या मतमोजणीसाठी तर उरलेले विधानसभेच्या निवडणुकीच्या मतमोजणीसाठी वापरले जातात. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या निरीक्षणाखाली सकाळी आठ वाजता प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होते. या संदर्भात निवडणूक आयोगानं काही नियम केलेले आहेत. या नियमानुसार सगळ्यात आधी पोस्टल बॅलेट्सची मतमोजणी केली जाते. त्यानंतर ईव्हीएमच्या मतांची मोजणी सुरू केली जाते. ईव्हीएमच्या कंट्रोल युनिटमध्ये मतांची नोंदणी झालेली असते. असे कंट्रोल युनिट्स मतमोजणीच्या हॉलमध्ये आणले जातात आणि त्यांचं काउंटिंग टेबल्सवर मोजणीसाठी वाटप केलं जातं. संबंधित मतदान केंद्रावर किती मतदान झालं याची नोंदणी सतरा सी म्हणजेच सेव्हन्टीन सी फॉर्मवर केलेली असते. हा सेव्हन्टीन सी फॉर्मही मतमोजणीच्या वेळी देण्यात येतो. कंट्रोल युनिटच्या मध्यभागी रिझल्ट आणि प्रिंट अशी दोन बटणं असतात. हिरव्या रंगाच्या सीलच्या मागे रिझल्ट बटन असतं. ते बटन प्रेस केलं की हिरव्या रंगाचं सील फाटतं आणि प्रत्येक उमेदवाराला त्याचप्रमाणे नोटा या पर्यायाला किती मतं मिळाली त्याची आकडेवारी समोर येते. मतमोजणीच्या विविध फेऱ्या पार पडतात. प्रत्येक फेरीच्या शेवटी चौदा ईव्हीएमच्या मतांची घोषणा केली जाते. एक फेरी पूर्णपणे संपल्याच्या नंतरच पुढच्या फेरीसाठीचे कंट्रोल युनिट्स मतमोजणीच्या टेबलवरती आणले जातात. गरजेनुसार मतमोजणीच्या कितीही फेऱ्या केल्या जाऊ शकतात, म्हणजे अगदी एकशे वीस ते दीडशे या दरम्यान देखील मतमोजणीच्या फेऱ्या होऊ शकतात. ईव्हीएम मधली मतमोजणी संपल्याच्या नंतर पडताळणीसाठी व्हीव्हीपॅट मधल्या मतपत्रिकांची मोजणी सुरू केली जाते. मतदान करताना दिलेलं मत योग्य उमेदवाराला पोहोचलंय की नाही याची खात्री व्हीव्हीपॅट मधल्या मतपत्रिकेद्वारे मतदाराला करता येत असते. ही मतपत्रिका सहा सेकंद मतदाराला दिसते आणि त्यानंतर ती खालच्या बॉक्समध्ये जमा होते. अशा मतपत्रिका ईव्हीएम मध्ये नोंद झालेल्या मतांची पडताळणी करण्यासाठी वापरल्या जातात.
ईव्हीएम मशीनमध्ये छेडछाड केली जाऊ शकते असा आरोप अलीकडे वारंवार केला जातोय. विशेषतः विरोधकांकडून ईव्हीएमच्या विश्वासार्हतेवरती वारंवार प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. ईव्हीएम मधली मतं आणि व्हीव्हीपॅट मधून बाहेर पडणाऱ्या कागदी स्लिप्स यांची शंभर टक्के पडताळणी केली जावी अशी मागणी विरोधकांनी केलेली होती. पण प्रत्यक्ष हे शक्य नाही असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यावरती दिला होता. त्यानंतर पाच पैकी एका व्हीव्हीपॅटची पडताळणी केली जाते. ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटच्या मतांमध्ये विसंगती वाटली तर काय करायचं असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. अशा वेळी निवडणूक आयोगाच्या नियमानुसार व्हीव्हीपॅटच्या मतांना ग्राह्य धरलं जातं. काटेकोर सुरक्षा आणि देखरेखीखाली मतमोजणीची सर्व प्रक्रिया पार पाडली जाते. मतमोजणीची प्रत्येक घडामोड, हालचाल व्हिडिओत कॅप्चर होते. स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणी केंद्रांवर केंद्रीय सुरक्षा दल तैनात केले जातात. मतमोजणीच्या कालावधीत मोबाईल, लॅपटॉप, टॅबलेट, कॉम्प्युटर आणि कॅल्क्युलेटर अशा कोणत्याही इलेक्ट्रॉनिक उपकरणांना या हॉलमध्ये परमिशन नसते किंवा परवानगी नसते. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी महत्त्वाची माहिती दिली. मतमोजणीची प्रक्रिया अत्यंत बळकट आणि मजबूत आहे. दहा लाखांवरती बूथ आहेत. एका हॉलमध्ये अर्थात मगाशी जसं सांगितलं त्याप्रमाणे चौदा टेबल आहेत. आठ हजारांहून अधिक उमेदवार आहेत. त्यांचे पोलिंग एजंटही असतील. निरीक्षक, सूक्ष्म निरीक्षक असणार आहेत. सत्तर ते ऐंशी लाख लोक यासाठी काम करतायत. आमच्याकडून कुठल्याही प्रकारची तांत्रिक चूक होणार नाही. मानवी चूक झाली तर ती तातडीनं सुधारली जाणार आहे असं राजीव कुमार म्हणालेले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर आम्ही तुम्हाला एकूणच मतदान आणि मतमोजणी याविषयीची ही माहिती दिलेली आहे. ती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.